संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज 7 वाजतापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे 2500 रुपये जे की श्रावणबाळ, दिव्यांग तर यांचे पैसे तिन्ही योजनेच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आज संध्याकाळी जे की 7 वाजल्यापासून मोठी अपडेट आलेली आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे 2500 रुपये जे की खात्यामध्ये जमा होऊ लागलेले आहेत. तर आता तुमच्या खात्यामध्ये आले की नाही, शासनाकडून नोव्हेंबर आणि डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता इथं अपडेट केलेला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ आणि दिव्यांगाचे 2500 रुपये जे की खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता तिन्ही टप्प्याचे जे काही पैसे आहेत ते आधार लिंक बँक खात्यामध्ये या जिल्ह्यांमध्ये आणि याच नागरिकांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. यामध्ये जे आहे आता की किती पैसे मिळतात, तर यामध्ये सर्वप्रथम संजय गांधी निराधार अनुदान योजना 1500 रुपये किती मिळते यामध्ये 1500 रुपये. त्यानंतर अतिरिक्त वाढ, तर यांच्या निधीमध्ये जे काही ऑक्टोंबरपासूनच GR इथं लागू करण्यात आलेला होता, परंतु अधिकही यांच्या निधीमध्ये वाढ झालेली नाही. जे की 1500 रुपये पहिले इथं मिळत होते, तर यांच्या निधीमध्ये 1000 रुपये इथं वाढ करण्यात आलेली आहे. तर आता या मिळून जे काही टोटल पैसे इथं 2500 रुपये जे की यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे. तर आता काही जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही जुने हप्तेसुद्धा इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता पैसे आले का कशा पद्धतीने तपासायचे, तुम्ही सर्वप्रथम बँकमध्ये जाऊन बँक पासबुकवर एंट्री करून घ्या, SMS आला का चेक करा, DBT पोर्टलवर चेक करा, CSCवर जाऊन चेक करू शकता किंवा बँक शाखेमध्ये जाऊन तुम्ही तुमचे पैसे खात्यामध्ये आले की नाही ते चेक करता येणार आहे. तर आता DBTच्या माध्यमातून पैसे खात्यामध्ये जर जमा होण्यास सुरुवात, कोणाला पैसे मिळाले नाही तर अशांनी सर्वप्रथम आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. दुसरं म्हणजे बँकेचं पासबुक इनॅक्टिव्ह आहे का ते चेक करून घ्या, KYC अपूर्ण आहे का चेक करून घ्या, उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न जे काही अपडेट आहे की नाही, त्यानंतर तुम्ही हयातचा दाखला दिला की नाही हे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर आता जे काही लेटेस्ट अपडेटनुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ तर यांचे पैसे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी जे की यामध्ये चालू, तर यामध्ये एकूण 2500 रुपये किती जमा होत आहे, 2500 रुपये. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे नवीन फॉर्म इथं सुरू झालेले आहेत. ज्यांना कोणाला फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यावरती आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, तर यामध्ये कोण इलिजिबल आहे म्हणजे पात्र आहे. त्यानंतर यामध्ये निराधार महिला, घटस्फोटित महिला, दिव्यांग, वृद्ध व्यक्ती, त्यानंतर यामध्ये 21 ते 30 हजार रुपये वार्षिक उत्पन्न यापेक्षा जर जास्ती असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. दर महिन्याला पैसे येतात का, तर काही जणांचे इथं प्रश्न असतील, तर यामध्ये दर महिन्यालाच जे काही 1500 रुपये सरासरी इथं सर्वांनाच मिळते. तर ही योजना बंद होणार आहे का, तर नाही, तर ही योजना इथं बंद होणार नाही आहे, चालूच राहणार आहे. तर जर तुम्हाला पैसे आले की नाही ते SMSद्वारे, कधी कधी SMS तुम्हाला येत नाही तर तुम्ही बँकमध्ये जाऊन चेक करून घ्या.
जे की आता पैसे वाटप यामध्ये मुंबई वाटप सुरू झालेले आहे. थेट खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगाचे पैसे 2025 आणि 26, तर यामध्ये मुंबई शहर झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं यामध्ये ठाणे, ठाणेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेले आहे. तर अर्ज मंजूर होऊन वाटप देखील सुरू. पुणेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. सामाजिक कल्याण विभागाकडून पैसे इथं सेंड झालेले आहे. त्यानंतर इथे आपलं नागपूर, नागपूरमध्ये सुद्धा जे की खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा जे की 7,000 रुपये, 1500 रुपये आणि 2500 रुपये याप्रमाणे खात्यामध्ये पैसे इथे येत आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रथमच जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सांगलीमध्ये सुद्धा अर्ज मंजूर होऊन खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. कोल्हापूरमध्ये सुद्धा खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सातारामध्ये सुद्धा जे काही अनाथ असेल, अपंग असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर इथे आपलं कोल्हापूर, त्यानंतर इथे आपलं कोल्हापूरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. साताऱ्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचे असतील तर नवीन अर्ज इथं सुरू झालेले आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकतात. पैसे देखील वाटप सुरू झालेले आहे. जालन्यामध्ये सुद्धा वाटप मंजूर झालेलं आहे आणि वाटप सुरू झालेलं आहे. परभणीसुद्धा वाटप सुरू, थेट खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर नांदेडमध्ये सुद्धा जे काही SMSद्वारे तुम्हाला कळवण्यात येत आहे. त्यानंतर नांदेडमध्ये, बीडमध्ये सुद्धा अर्ज मंजूर होऊन वाटप देखील सुरू. त्यानंतर इथे आपलं लातूर, लातूरमध्ये सुद्धा खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर आता तुम्ही लगेच खातं तपासा. तर आता यवतमाळ, अमरावती, लातूर, वर्धा, बीड, नांदेड तर या जिल्ह्यांमध्ये जे काही पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये गोंदिया, गोंदियामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. धुळेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. जळगावमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. रायगडमध्ये, बुलढाण्यामध्ये, तर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता प्रत्येक जिल्ह्यांमध्ये जे की कोणाच्या खात्यामध्ये 24 तास लागू शकते किंवा 48 तास पैसे जमा होण्याकरिता नवीन जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. समाज ज्यांना अर्ज प्रक्रिया समाज कल्याण कार्यालय किंवा तहसील कार्यालयामध्ये तुम्ही तुमचा अर्ज सादर करून या योजनेचा लाभ मिळवू शकता. तर आधार कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे, प्लस खाते अनिवार्य. 2500 रुपये आता सरासरी जे काही 1500 रुपये खात्यामध्ये जमा होते, तर काही जणांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इथं एकत्र जमा, काही जणांच्या खात्यामध्ये 3000 रुपये. तर आता यांच्या निधीमध्ये जे काही 1000 रुपये वाढ करण्यात आली होती, परंतु अधिक वाढ झालेली नाही आहे. आता ही जी रक्कम आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जे काही जमा होत आहे, तर कोणाच्या खात्यामध्ये 1000, 1500, तर इथं काही जणांच्या खात्यामध्ये 2500 रुपये. तर आता थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही महिन्याला महिना पैसे जमा होण्यास सुरुवात. मुंबई असेल, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सांगली. तर आता जे काही वाटप देखील यामध्ये आता 1000 रुपये 1500 रुपये आणि 2500 रुपये याप्रमाणे खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर आता या महिन्यामध्ये तर आज जे काही सायंकाळी 7 वाजल्यापासून जे की सर्वांच्या खात्यामध्ये इथं जे काही 2500 रुपये याप्रमाणे संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे पैसे खात्यामध्ये इथं येणार आहे. तर ज्यांना कोणाला पैसे आले नसेल तर 48 ते 72 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाईल.